तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R Marathi Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, Bigg Boss मराठीचा सीझन सिक्स चालू झाला आहे आणि त्यामध्ये दिव्या शिंदेने धमकी दिली होती आणि हा एपिसोड खूप व्हायरल झाला होता आणि तोच व्हायरल एपिसोड तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कसं पाहू शकता हे आज आपण पाहणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला जिओ हॉटस्टार हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. तर मी इथं हे ॲप्लिकेशन ओपन करून घेतो आणि ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं साईटला सर्चचा ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर वरती तुम्हाला टाईप करायचं आहे Bigg Boss Marathi. तर मी इथं Bigg Boss Marathi हे सर्च करून घेतो. तर Bigg Boss Marathi हे असं टाकलेलं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं वेगवेगळे बिग बॉस दिसतील आणि इथं आपले रितेश भाऊंचा जो फोटो आहे तो आपला Bigg Boss Marathi आहे. याच्यावर तुम्हाला क्लिक करून ते ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो खाली घ्यायचं आहे. खाली तुम्हाला एपिसोड दिसतील आणि जो दिव्या शिंदेचा मॅटर झालेला तो एपिसोड सहा तारखेला झाला होता. इथं सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अशी तारीख आहे. त्या तारखेच्या एपिसोडवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या एपिसोड आपला ओपन होऊन जाईल. तर इथं पाहू शकता, इथं जाहिरात लागली आहे आणि जाहिरात संपल्यानंतर तुमचा एपिसोड चालू होईल, म्हणजे आपला एपिसोड चालू होईल बिग बॉसचा आता. आणि मित्रांनो, इथपर्यंत जर तुम्ही पाहत असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. तर पहिल्यांदा ही जाहिरात आपण जाऊन देऊया. जाहिरात संपल्यानंतर तुम्ही डायरेक्ट एपिसोड पाहिल्यापासून पण पाहू शकता आणि जर तुम्हाला तो मॅटर बघायचा असेल जो दिव्या शिंदेचा झालता, तो मॅटर बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पाहावा लागेल. आणि जो तलवारीचा मॅटर झालता, जो की धमकीचा मॅटर होता, तो सदोतीस मिनिटावर आहे. सदोतीस मिनिटावर तुम्ही असे वडून घेऊ शकता आणि तिथून तुम्ही पाहू शकता. तर मी इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे सदोतीस मिनिटावर नेऊन. तर इथं तुम्ही पाहू शकता, मी पहिल्यांदा माझ्या मोबाईलचा आवाज वाढवतो आणि तुम्हाला दाखवतो झूम करून. तर इथं पाहू शकता.
आहे. तर मला एक गोष्ट खूप अधोरेखित करून हे सांगायची आहे की मी बाहेर सरकार म्हणून वावरते आणि हातात तलवार ठेवते. भले ती तलवार आत्ता घरी असेल, याचा अर्थ असा नाही की मी इथल्या गोष्टी विसरल आणि बाहेर जाऊन त्या गोष्टी विसरल, मी बाहेर जाऊन ती तलवार चालवेल, ती तलवार कुणावर चालवेल हे डिपेंड.
आणि मित्रांनो, हाच तो मॅटर आहे आणि हा मॅटर का झालता, कशामुळे झालता, ही सर्व माहिती या एपिसोडमध्ये आहे. तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता. बाकी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओत.